कोकण आणि देश यांना जोडणारा पनवेल मतदारसंघ राजकीय दृष्ट्या जसा महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे पुणे आणि मुंबई या दोन महानगरांच्या मध्ये असल्यामुळे त्याला आर्थिकदृष्ट्या सुद्धा महत्त्व आहे. अशा या मतदारसंघात यंदाची विधानसभेची लढत चुरशीची होईल असा अंदाज होता. याला कारण म्हणजे प्रशांत ठाकूर हे तिथे गेले सलग 3 टर्म आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात प्रस्थापित रोधी भावना निर्माण होते का अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु महाविकास आघाडीच्या बाजूने काही घडामोडी घडल्या आणि त्यांच्या हालचाली फसल्या. मतदारसंघांचा आढावा आपण गाजावाजाच्या माध्यमातून घेत आहोत. विधानसभेच्या रणधुमाळीत आज आपण पाहणार आहोत पनवेल Vidhansabha मतदारसंघाबद्दल. तर महाविकास आघाडीच्या नेमक्या कोणत्या हालचाली फसल्या? सलग 3 टर्म आमदार असणाऱ्या प्रशांत ठाकूर यांना या मतदारसंघात आव्हान असेल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर पनवेल मतदारसंघ हा रायगड जिल्ह्यात येतो आणि आपल्याला माहिती आहे की कोकण किंवा रायगड हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला होता. तिथे त्यांचं वर्चस्व होतं आणि त्यामुळे वर्षानुवर्ष तिथे शेकाप आणि काँग्रेस असाच सामना होत असे. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये परिस्थिती वेगळी आहे. शेकापही महाविकास आघाडीमध्ये आहे आणि तिथे काँग्रेस आणि शेकाप एकत्र आहेत. त्यामुळे शेकापने हा मतदारसंघ आपल्याला मिळेल असं गृहीत धरून त्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या होत्या. शेकापचे नेते जयंत पाटील यांनी आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच 6 जागांवरचे उमेदवार घोषित केले होते. त्यात पनवेल ही एक जागा होती. त्यांनी बाळाराम पाटील यांची उमेदवारी जाहीर सुद्धा केली होती. परंतु नंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने या जागेवर दावा केला होता. जागा वाटप अधिकृतपणे झालेलं नसतानाही ही जागा शेकापने कशी घेतली असा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावरून बरीच भोवती न भोवती झाली. अखेर शिवसेनेने माघार घेतली तरी पक्षाच्या माजी नगरसेविका लीना गरड यांनी बंडखोरी केली आणि त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आता अर्ज माघारीची मुदत संपलेली आहे आणि त्यानंतरचे जे चित्र स्पष्ट झालंय त्यानुसार लीना गरड या अजूनही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी आपली उमेदवारी माघारी घेतलेली नाही आणि त्यामुळे महाविकास आघाडीतील शेकाप आणि शिवसेना यांच्यात टक्कर होणार आहे. त्याशिवाय या लढतीत आणखी एक पैलू असा आहे की राज्यातील अन्य मतदारसंघाप्रमाणेच इथेही एकाच नावाचे जास्त उमेदवार आहेत. त्यानुसार पनवेलमध्ये बाळाराम पाटील यांच्याशी नामसाधर्म्य असलेले आणखी 2 बाळाराम पाटील उभे आहेत. ही त्यांच्या दृष्टीने आव्हानाची बाब आहे. बाळाराम पाटील यांच्या दृष्टीने आणखी एक अडचणीचा मुद्दा म्हणजे काँग्रेसची नाराजी. आधी म्हटल्याप्रमाणे हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे. देशाचे पहिले अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांनी तत्कालीन रायगडच्या कुलाबा मतदारसंघातून निवडणूक लढवून इथे विजय मिळवला होता.
त्यांच्यानंतर AR Antule यांनी या जिल्ह्यावर वर्चस्व गाजवलं. ते राज्याचे मुख्यमंत्रीही झाले. नंतरही अनेक वर्ष त्यांचा दबदबा कायम होता. अशा परिस्थितीत काँग्रेसला रायगड जिल्ह्यातून काहीतरी मिळण्याची आशा होती, परंतु जागा वाटप अशा रीतीने झालं की संपूर्ण रायगड जिल्ह्यातच काँग्रेसला एकही जागा मिळालेली नाही. त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आणि त्याची परिणिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी राजीनामे देण्यात झालेली आहे. या सर्व परिस्थितीत महाविकास आघाडी ही विभागल्यासारखी झाली. दुसरीकडे पनवेल मतदारसंघात वर्षानुवर्ष ठाकूर कुटुंबाचं वर्चस्व आहे. रामशेठ ठाकूर यांनी 1998 ते 2004 मध्ये मतदारसंघाचं लोकसभेत प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यानंतर प्रशांत ठाकूर यांनी गेली 3 टर्म तिथे आमदारकी मिळवलेली आहे. सुरुवातीला ते काँग्रेसमध्ये होते, मात्र 2014 आणि 2019 अशा 2 टर्म त्यांनी भाजपतर्फे निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. यंदाच्याही निवडणुकीत ते भाजपच्या वतीने उमेदवार आहेत. प्रचारासाठी सुद्धा त्यांना चांगला कालावधी मिळालेला आहे. शिवाय महायुतीच्या दृष्टीने त्यांना फायद्याचा म्हणजे रायगड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जे एकमेव उमेदवार राज्यातून निवडून आले ते तटकरे होते. त्यांची सुद्धा कुमक मग ठाकूर यांना मिळेल असा अंदाज आहे. एकूण परिस्थिती पाहिली तर ठाकूर यांच्या दृष्टीने ही निवडणूक सोपी आहे असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. निरीक्षकांनी तर ठाकूर विजयी होतील असा अंदाज व्यक्त केलाय. अर्थात मतदार काय कॉल देतात ते निकालाच्या दिवशीच कळून येईल. तोपर्यंत तुम्ही गाजावाजाची विधानसभेची रणधुमाळी ही राजकीय विश्लेषक मालिका पाहत राहा. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.